महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा चणेरे यांचे उत्कृष्ट सादरीकरण करून शिवजयंती साजरी. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नामांकित शाळा चणेरे या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक तसेच चणेरे महिला भगिनी यांनी मोठ्या अभिमानाने शिवजयंती उत्सव साजरा केला. संपूर्ण बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली आणि चणेरे नाक्यावर सुंदर असे पाळणा गीत आणि उत्कृष्ट असे सादरीकरण करून आजचा दिवस काय असतो हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. लहान बालकांना शाळेत घडवणारे शिक्षकच असतात, हे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे चणेरे शाळेच्या मुख्याध्यापिका होय. चणेरे शाळेतील विद्यार्थ्यांनी अभिमानाने उर भरून आणले असे सादरीकरण करून चणेरे ग्रामस्थ आणि उपस्थित लोकांची मने जिंकली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा.